गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही चाललो आहे शेताकडे. चला तर जाऊया. सकाळचे 10 वाजलेत तरी ऊन खूप आहे. हा बघा आमचा इंटरनॅशनल रस्ता. या रस्त्याचं फार वाटोळं झालं आहे. काय करणार, इकडनं जावंच लागते. तरी जाऊ द्या, काय हरकत नाही. गाडीचं स्पीड कमी करतो. हा आहे आमचे संजयभाऊ सांगळे यांचा कांद्याचा प्लॉट. फार सुंदर प्लॉट आहे आणि रस्त्याने बेशरमची झाडं. अरे भावानो, व्हिडिओ स्किप करू नका. रस्त्याने दोन अनोळखी व्यक्ती चालल्या, मला वाटलं त्यांच्याशी बोलावं, पण काय हरकत नाही, जाऊ द्या. आपण फायनली शेताजवळ पोचलो आहोत. हा आहे आमचा घुंगऱ्याचा प्लॉट. हा बेड आम्ही 2.5 फुटी न घेता 4 फुटी बेड ओढलेला आहे. एक एक बेडवर एक एक ड्रीपची नळी पसरवली आहे. मला एक भाऊ बोलला, भाऊ एक ड्रीपच्या नळीवर काही होणार नाही, 2 ड्रीपच्या नळ्या पसरव, बेड ओला होणार नाही. पण भावा, एका ड्रीपच्या नळीवर सुद्धा बेड ओला होतोय. चिळबिळीत बेडच्या कडाला थोडं तण दिसलं, म्हटलं घ्यावा काढून, चला. तेवढं तण काढून घेतलं. मग आम्ही निघालो घराच्या दिशेने. आमच्याच बाजूला राहणारी कातकडे नानी आणि तिच्यासोबत 2 नातू, आणि ती माझ्याकडेच बघत होती. तर आम्ही फायनली आता घरी पोहोचलो आहोत.